श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण अमावस्या तिथी ही पितरांना समर्पि समर्पित असते. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्या तिथीला देखील विशेष महत्त्व मानलं जातं. यंदा वर्षातील पहिली शिली शनी अमावस्या ही शनिवारी एकोणतीस तारखेला येत आहे. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेव यांची विशेष पूजा केली जात असते. वैदिक पंचांगानुसार या अमावस्या तिथीची सुरुवात जी आहे तर ती अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार असून समाप्ती जी आहे तर ती एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी असणार आहे. तर उदय तिथीनुसार शनिवारी एकोणतीस मार्चलाच आपल्याला शनी अमावस्या ही साजरी करायची आहे. ही तिथी शनिवारी येत असल्याने या दिवसाला शनी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. स्कंदपद्य आणि इतर अनेक पुराणानुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तींची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष, शनिधाया आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याने असल्याचं सांगितलं जातं. शनिदेव आणि शनी शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान धर्म केल्याने अनेक यज्ञांच्या बरोबरीचं पुण्यफल आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पित्र आपले पितर जे आहेत तर ते प प्रसन्न होतात आणि पितृदोषांपासूनही मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनी संबंधित वस्तूचे दान करणे खूप शुभ मानलं जातं. आता या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही दरिद्री आहे, इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे किंवा सतत आर्थिक टंचाई आहे, आपण मेहनत तर घेत असतो परंतु म्हणावं तसं मेहनतीला, आपल्या कष्टाला फळ मिळत नसेल, घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा जो जो आहे तर तो स्थायी स्वरूपात, अखंड स्वरूपात निवास करत नसेल, म्हणजेच काय तर घरामधून पैसा या ना त्या कारणाने सतत खर्च होत असेल, अशा आपल्या अनेक समस्या आपल्या समोर असतात. तसेच आपली एखादी इच्छा असेल ती इच्छा देखील पूर्ण होत नसेल, मग संतान प्राप्ती होत नाही, विवाह जो आहे तर तो वेळेवरती जुळून येत नाही किंवा नोकरी मिळत नाही, तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्यांसाठी आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करावी हे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपण सकाळीच लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी देखील चालेल. आता या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. अगदी हा तो उपाय तुम्ही अठ्ठावीस तारखेला सुद्धा करू शकता, कारण की अमावस्या अठ्ठावीस तारखेपासून सुरू होत आहे आणि एकोणतीस तारखेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. दोन्हीपैकी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय मनापासून आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. उपाय करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे. आता काळे तीळ घेतल्यानंतर आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे आणि मग घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो किंवा आजारी व्यक्ती असो, प्रत्येकाला पाटावरती किंवा चौरंगावरती बस बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे आणि दक्षिण दिशेला त्या व्यक्तीचं तोंड येणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि यानंतर हे काळे तीळ त्या व्यक्तीवरून आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही बाहेरची नजरबाधा झालेली आहे, नजर दोष आहे किंवा इडापिडा आहे याच्या मागे लागलेली असेल, दुःख संकटे असेल किंवा दारिद्र्य असेल ते पूर्णपणे दूर होऊ दे, असेच घरातील सर्व व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे. तुम्हाला असं म्हणत म्हणत त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ आपल्याला सात वेळा उतरवायचे आहेत. उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या घराला जी काही नजरबाधाला झालेली आहे, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे आहे, मा माझ्या घरा घरामागे जे काही दोष असतील तर ते पूर्णपणे निघून जाऊ दे. असं म्हटल्यानंतर हे काळे तीळ आपण पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे. पण त्या अगोदर आपल्या घ आपल्याला घरामधून आणखीन काही वस्तू न्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायच्या आहे. आता या वस्तू पिंपळाच्या झाडालाच का अर्पण कराव्या, तर पिंपळाच्या झाडामध्ये स्वतः भगवान श्रीहरी विष्णुदेव निवास करत असतात असे श्रीमद भागवत गीतेमध्ये त्यांनी स्वतः सांगितलं आहे. कारण अर्जुनाला उपदेश करताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले होते की अश्वत्थ अश्वत्थम वृक्ष ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे, याचा अर्थ सर्व वृक्षामध्ये मी पिंप पिंपळ वृक्ष आहे, म्हणजे स्वतः भगवान श्री भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडामध्ये निवास कर करतात. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडांचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णू देवांचं संपूर्ण स्वरूप मानलं गेलं आहे आणि पिंपळाच्या झाडाला मुळाशी भगवान विष्णू देवा विष्णू देव वास करत असतात. श्रीकृष्ण त्याच्या खोडामध्ये आणि नारायण स्वतः फांद्यांवरती निवास करतात असं देखील सांगितलं आहे. याशिवाय यांच्या पानामध्ये श्रीहरी वास करत असतात आणि जिथे भगवान विष्णुदेव असतात तिथे माता लक्ष्मी ही निश्चितच असते. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज देखील पिंपळाच्या झाडावरती नि निवास करत असतात अशी देखील मान्यता आहे. आता पिंपळाच्या झा झाडाजवळ जाताना आपण काही वस्तू सोबत न्यायच्या आहे, तर आपण एक पाण्याचा लोटा पाणी भरून न्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि काळे तीळ देखील त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा जो देखील घ्यायचा आहे. तर आपण कण कणिक मळायचा आहे, कणकेचा चौ आपण चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो बनवून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचंच तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही इतर कोणत्याही तेलाचा वापर केला तरी पण चालेल, परंतु शक्यतो मोहरीचं तेल टाकण्याचा प्रयत्न करा. यानंतर आपण थोडंसं दूध घ्यायचं आहे, दुधामध्ये हळद घालायची आहे आणि हे दूध आणि हळद देखील आपण सोबत घ्यायचं आहे. आता हे सर्व घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि आपण जे काही घरावरून, मुलांवरून, आपल्या घरातील व्यक्तींवरून काळे तीळ उतरून घेतले होते तर ते काळे तीळ घेऊन आपण पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. आता या सर्व वस्तू तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण पिंपळाच्या झाडाला जो दिवा आहे तर तो दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर आपण तिथे चौमुखी दिवा हा ठेवायचा आहे. आता या दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे आणि मग तुम्ही एखादं पिंपळाचं पान त्या त्याखाली ठेवू शकता किंवा गुलाबाच्या पाकळ्या किंवा इतर फुलांच्या पाकळ्यांचं आसन दिलं तरी पण चालेल किंवा अखंड तांदूळांचं आसन दिलं तरी देखील चालणार आहे. आणि त्यामर त्यावरती तुम्हाला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या दिव्याला देखील चारही साईडनं हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहे आणि काळे तीळ टाकत असताना आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे आणि असं म्हणायचं आहे की जर आपल्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, त्यांना सांगायचं आहे की मला माफ करा. घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमा करा असं तुम्हाला म्हणायचं आहे. इथून पुढे आमच्याकडून जशी तुमची सेवा होईल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करू, आम्ही तुमची नक्की करू असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर पूर्वजांचं नाव घ्यायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्र मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर कच्चं दूध, हळद देखील पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे. तसेच आपण जे काही काळे तीळ घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून घेतले घेतलेले होते आणि सोबत आणलेले होते तर ते काळे तीळ पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला ठेवायचे आहे आणि ठेवत असताना म्हणायचं आहे की माझ्या घराला किंवा माझ्या मुलांना मुलींना जी काही नजरबाधा इडापिडा झालेली असेल तर दुःख दारिद्र्य गरिबी माझ्या मुलांच्या मागे असेल तर ते पूर्णपणे दूर होऊ द्या असे आपण म्हणायचं आहे. आता हा उपाय को कुणी करावा तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त तुम्हाला सुतक किंवा पिरियड्स असेल तर या काळामध्ये आपण हा उपाय करू नका. त्याचबरोबर जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सहज आपल्या मनामध्ये काही नसतं आणि सांगून टाकतो, मग तो उपाय आपल्याला स कारण की सफल ठरत नाही. आता यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला मनोभावे अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे तर ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे, म्हणजे टीका लावायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकून नतमस्तक व्हायचं आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती पिंपळाच्या झाडाकडे म प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो परंतु तो तो स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह योग येत नाही, नोकरी मिळत नाही, घर होत नाही, गाडी होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला मनोभावे व्यक्त करायचं आहे. आता तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि तिथे बसूनच तुम्ही जप करू शकता. घरी येऊन जप केला तरी पण चालेल. या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता. अगदी तिथे करणं शक्य असेल तर तिथे देखील करू शकता. विष्णू सहस्रनाम पठण केलं किंवा मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते. आपल्या पूर्वजांचा देखील आपल्याला अखंड कृपा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता पिंपळाच्या झाडाचे दर्शन घेतल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण जर कुठे मध्येच कुठे थांबलो किंवा कोणाच्या घरी इथे तिथे गेलो तर आपण जो काही उपाय सेवा केलेली आहे तर ती सेवा फलदायी ठरत नाही, ती सेवा त्यांच्या घरी जात असते. म्हणून आपण के जेव्हाही कधीही देवांच्या दर्शनाला जातो किंवा सेवा करतो, उपाय करतो कि किंवा कुठं मंदिरात जातो तर डायरेक्ट आपण मंदिरातून घरी येताना कुणाच्या कुणाशीही न बोलता किंवा कुणाच्या घरी न जाता आपण डायरेक्ट आपण आपल्या घरी यायचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला पिंपळाच्या झाडाला क वस्तू अर्पण करायची आहे आणि मनोभावे आपले दोन्ही हात लावून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. मनामध्ये फक्त श्रद्धा ठेवायची आहे, कारण मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केलेले उपाय हे नेहमी सक्सेसफुल ठरत असतात. फक्त काही वेळा आपल्याला वेळ लागत असतो, कारण आपलं कर्म जेवढं आहे तर तेवढं ते आपल्याला भोगूनच फेडावं लागत असतं. म्हणून सेवा करत राहा, सेवेकरी घडवत राहा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.